सोशल मीडियावर असे व्हिडिओ व्हायरल होतात जे पाहून आपण थक्क होतो. अनेकदा आई ही मुलांसाठी काहीही करायला तयार असते असं म्हटलं जातं, परंतु या व्हिडिओमध्ये काय झालेलं आहे ते पहा. चॅनलवरती नवीन असाल तर MM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. व्हायरल होणाऱ्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की इथं ट्रॅफिक लागलेलं दिसत आहे. या ट्रॅफिकमध्ये एक व्यक्ती गाडीवरती थांबलेला आहे. त्यानंतर तो आपला शर्ट मागे घेतो आणि सीटवरती पसरवतो. आता हे कारण जर तुम्ही ऐकलं तर तुम्ही सुद्धा या बापाचं कौतुक केल्याशिवाय राहणार नाही. शाळा सुटल्यानंतर त्याची मुलं तो गाडीवरती नेणार आहे, त्यामुळे आपल्या मुलांना चटके लागू नये यासाठी त्याने हे केलं असं व्हिडिओ काढणारा व्यक्ती सांगत आहे. शेवटी बाप हा बापच असतो अशा कमेंट्स लोकांनी केलेल्या आहेत. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवू शकता.